तुला काय माहितीये का, आपल्या गावाची यात्रा आली चार दिवसावर.
काय? हा, बरोबर आहे.
आणि यात्रा आली म्हटलं तर कुठेतरी तमाशा गावात आणला पाहिजे.
अरे आलाच पाहिजे.
तर गावात तमाशा आणायचं म्हटलं तर एक दोघांचं काम नाही, त्यात मेन म्हणजे महत्वाच्या गावातले पुढारी पाहिजे.
हा हा मग आहेत काय असे
आणि पुढारी रिकाम्या हाताचे नाही पाहिजे, पैशावाले पुढारी. तुला माहित नाही का, नागेश आणि विकास त्यांना आवाज येतो, नागेश अँड विकास.
आवाज दे.
राम राम, कसं काय चाललंय?
आनंद आनंद.
लाजा प्याला आता आज काय चायनीजचा गाणं खोलाय रे ना की शाळेत विकास
काय झालं रे, काय झालं? जरा इंग्लिश बोलायला शिका.
इंग्लिश बोल नका रे. इकडे रे, दारू प्या बरं तू. दारू दारू कशाला पितो? कशाला पितो दारू रे? आहे का मास्तर?
बरोबर आहे बाबा. अरे दारू दारू पिणाऱ्या माणसाचा संसार व्यवस्थित होत नाही.
दारू प्यायला रावलो नका पिऊ रे दारू.
ए दारू पिऊ नये माणसाने.
तुमच्या पायापुर दारू नका पिऊ रे.
नाही रे, खरंच आहे,
दारूची लय अवस्था बेकार रे बाबा.
लय बेकार, लय बेकार.
अरे झालं म्हणजे काय रे, आज सकाळची गोष्ट.
काय झालं?
आपल्या गावात पाच खाली चौक नाही रे.
हा
अरे काय सांगायचं बाबा अवस्था.
हा
एक दारू दारू पिऊन खड्ड्यात पडलं.
खड्ड्यात पडलं,
अरे येणार जाणार त्याला सगळे लोक हसाय.
म्हाताऱ्या लोक हसणारच ना.
अरे लहान लहान पोरं हसायला लागले ना.
अरे काय जिंदगी रे हा?
काय जिंदगी त्याची, काय अवस्था. तोंडाने वकतो काय, त्याची मुतलाय काय, लय बेकार रे.
होय.
आया बाय हसायला लागलं काय राव. आखे लोक हसले मित्रांनो.
हा हा
मला थोडी कदर वाटली, म्हणजे आपण लोक हसायला, म्हणून मी फक्त हसलो नाही, पण आखे लोक हसले.
नाही रे, तो दारुड्या खड्ड्यात पडला तर सारी सगळी लोक हसली,
हा सगळे बाया पोरं सगळे खड्ड्यात मीच पडलो होतो ना.
पण तू काय नाही हसला? हे तुझ्या मायचा नालायक, तुला तुझ्या दारुड्या दारू तूच प्यायला तर लोकांना समाज प्रबोधन करतो बरे, दारू पिऊ नका म्हणून.
तसं नाही रे मी मी पडलं, मी कसं काय हसेन?
मग तेच की म्हणतो मग मी.
बरं जाऊ दे, मुलं काय विषय
अरे विशेष म्हणून काय विचारतो रे नालायक सारखा.
काय रे,
ए गावची यात्रा आली चार दिवसावर, मग अरे मग तमाशा नाही पाहिजे, त्याला पैसा नको का?
असं तमाशा आणावा लागेल. पैसे आहे का आपल्याकडे?
नाही बाबा.
आपण किती जमलो? एक दोन तीन छू
हा
अरे चार मोबाईल.
चार.
हा
गावाला तमाशा केलाय पैशावर दोन मित्र, रवी बडे नगरकर आणि गणेश बिडकर.
कोण रे? हा हाय तो अजून.
ते काही मिळत होय.
अरे तसं नाही बाबा, कामाधंद्यासाठी बाहेर देशाला जाते ते.
अरे लय पैसे घेऊन आले ते.
असा ए ए गणेश बिडकर, रवी बडे नगरकर.
आवाज दे.
काय झालं गणेश?
तुझं कसं काय चाललंय?
एकदम आनंदात.
खरं का?
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाचं पण चालू झालंय.
हो का?
ए मुंबईला होतो.
मुंबईला
मुंबई मुंबईला एका कंपनीत कामाला लागलो.
आला आला निघणार
गावची यात्रा म्हणून गावाकडे आलो. परत पाठीमागं मुंबईला आई वडील माझ्या समोर लग्नात हट्ट धरला.
काय?
म्हणाला मी तुझं लग्नाचं वय झालं, तुझं लग्न करून टाक.
बरोबर आहे, तुझा मीटर जळायला लागला, लग्न कर ना.
ठरलं लग्न.
लग्न ठरलं?
लग्न झालं.
काय आम्ही तुझे जीवाचे जीव मित्र, आम्हाला लग्नाला बोलवायचं तरी हा हलकट हलकट
काय मग मी हलकटांना बोलवत नाही ना. दोनशे रुपयाचा हलकट हजार रुपयाचा खाता तुमच्या बापाची पेढ आहे.
ते बी करायचे मला.
लग्न झालं गणेश, तुला माहितीये लग्नाची पहिलीच रात्र
झालं काय रे? रक्षाबंधन.
तुझ्या आईचा नालायक तुझ्या.
काय म्हणतात रक्षाबंधन तिकडे आलाय का?
रक्षाबंधन नाही
भाऊ कुशीचा कार्यक्रम हो.
सुहागरात बायकोच्या गालात मी घरात आलो, दोघं खाटावर जाऊन बसलो, कोणीच कोणाला बोलला.
आली आला बसले नवीन नवीन झालं
शेवटी मी धीर झालो, माझ्या बायकोजवळ गेलो, तिच्या गळ्यात हात टाकला, म्हणलं सुजाता, ये सुजाता.
टाकला रव्या या रव्या. अरे सुजाता राहिले तिकडे, मला कुठं सुचू व्हायला लागला.
भावनेच्या भरात म्हणलं सुजाता म्हणजे आपल्या लग्नाची पहिलीच रात्र आहे, चल म्हणलं पोरांची तयारी करू.
म्हणजे भावनेच्या भावात पहिली रात्र कोणाच्या?
माझ्या इस्टेटीला वारस बायको मला काय म्हणती, काय बाई तुमचं माझं लग्न झालं ही गोष्ट बरोबर आहे, पण माझ्यापासून तुम्हाला मुलबाळ होणार नाही.
बरोबर आहे. काय म्हणते? बरोबर आहे.
कोण बोलली?
माझी बायको.
तिच्या माईला मी तिच्या
तिच्या आईच्या भोगले रताळे शिजवले.
तिच्या माईला मी तिच्या काय समजते स्वतःला ती?
तुम्हाला काय झालं? तुम्हाला झालं काय?
आता तू म्हण ना.
मग माझ्या तोंडात काय केलं गेलं काय? मला बोलायचं कळत नाही का? का पाहिजे मस्त गेली तिला म्हणा दहा पंधरा लाख रुपये लग्नाला खर्च मी केलाय, तुझ्यापासून मुलबाळ होणार नाही याचं कारण काय?
याचं कारण काय?
त्यावेळेस बायको मला लाजून म्हणली, काय बरी मी बाई नाही, मी झाड आहे.
काय रे? तुला बाईकला हिजड्यातला फरक कळत नाही रे.
पोरगी बघायला गेलो तुला नेमकी लाईट गेली, तुझं कसं झालं?
असं होय? एकदम चांगलं लॉटरी लागली, लॉटरी
किती रुपयाची?
पन्नास रुपयाची.
हा ते सांगायला इथं आलंय का?
तरी मी तुम्हाला खर्च करतो.
होय बर, तू काय चालतो?
यात्रेत जायचं त्र्यंबकेश्वरला लागत तेवढं खामी चालतो. तुम्ही काय खाता?
तू काय चालतो?
तुम्ही काय खाता?
तू चालतो काय?
हे खाता का?
ये खातो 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 खातो.
वडापाव खाता का? भजे खाता का? जिलेबी खाता का? चिवडा खाता का? गुळ खाता का? यायला फुकटचं म्हणल्यावर काय बी खाता रे.
फुकटचं खाणार बापल्या सुद्धा होत.
तरी काय हरकत नाही, लागत तेवढं खायचं.
बर जमतंय, जमणार, खाणारच, कुठं जायचं?
पैशाची काळजी करायची नाही. तुमचं सगळ्यांचं बिल मी भरणार. रट्टम खायचं, हागायचं टेन्शन नाही. वावर मोकळच आहे.
जमतंय जमतंय, वावरात टाकायचं, वावरात टाकायचं, वावरात टाकायचं.
यात्रेत खायचं, यात्रेत खायचं, यात्रेत खायचं, हा वावरातलं खायचं, यात्रेत हागायचं.
गणेश यात्रेतलं संपल्यावर तुझ्या बापाने केलं होतं का? वावरातलं खाऊन परत यात्रेला लागायला होतो. काय चुसकुल तोंडाच्या आळगावची यात्रा आली, तमाशा आला पाहिजे. त्यासाठी आपले दोन मित्र कैलास नारायण गावकर आणि कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर यांची धाकटे चिरंजीव मोहित खेडकर त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या समोर हा विचार मांडा आणि पुढे काय करू. चला.